नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ओमकार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संत तुकाराम महाराज चौकाचे उद्घाटन. भिवंडी तालुक्यातील दाभाड गावामधील उद्योजक ओमकार पुंडलिक पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दाभाड गावामध्ये संत तुकाराम महाराजांच्या चौकाचे उद्घाटन रविवार दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. ओमकार पाटील हे सामाजिक कार्यामध्ये गावात नेहमीच सहकार्य करत असतात. यावेळी मात्र आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत आपल्या कुटुंबासमवेत साजरा केला. संत तुकाराम महाराज चौकाच्या अनावरण सोहळ्याचे उद्घाटन इस्कॉनचे इको व्हिलेज गालतरे येथील श्रीमान रूप रघुनाथ प्रभूजी यांच्या हस्ते करण्यात आलं. संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन व आरती करण्यात आली. यावेळी श्री पद्माकर पांडुरंग भोईर, गणेश भाऊराव पाटील, विनायक पांडुरंग पाटील, नरेश पांडुरंग राऊत हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तसेच ग्रामस्थ तसेच तिरंगा मित्रमंडळ, विघ्नहर्ता प्रतिष्ठान, महिला मंडळ दाभाड यांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक पाटील यांनी आपल्या कुटुंबासमवेत आभार व्यक्त केले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी भिवंडी सिनियर रिपोर्टर शिवाजी राऊत यांची रिपोर्ट.
Hare Rama, Hare Rama, Hare Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Narayan.